पेले तू?
हा, पुरा मा.
दारू पेले? दारू पिऊन गाडी चालवशी मादरचोद.
एवढा माना पोरी त्या बी आहेत, बिचारा.
हा?
गया ते.
तू खाली उतर. तू फक्त मोबाईल धर, व्हिडिओ.
तू साहेब ले, साहेब, साहेब.
तू खाली उतर, गाडी बंद कर. उतर खाली.
साहेबाजवळ घेऊन जा.
उतर रे, उतर. उतर इकडनं. मादरचोद सुधरी ना भोसडी झाले.
किती पिली हो? अरे.
दारू पियस मादरचोद. उतर खाली. उतर. चालता येई ना याले. याला चालता येई ना. गाडी चाला ना राव. लाज वाटायला पाहिजे तुले. एवढे पॅसेंजर राहता गाडीमा. लाज वाटायला पाहिजे तुला, लाज. एवढे पॅसेंजर राहता गाडीमध्ये, दारू पिऊन गाडी चालवतो मादरचोद तू. हा? अरे सुधरत नाही तुला चालायची, एवढी गाडी चालवतोय तू. 50 पॅसेंजर बसलेले असतात गाडीमध्ये. तू साहेबांजवळ चल इकडं. साहेबांजवळ चल. नाही, तू सोड. साहेबांजवळ चल. साहेबांजवळ चल. चालता येत नाही याला. चालता नाही येत याला मादरचोद. कॉलेजचे मुलं घाबरत होते याला.
तेच ना. बेंचोद लय.
सुधरी नाही राहत याला चालाना. अरे तू साहेब जोड चाल तू. आता चल साहेब ना जोडे. साहेब ना जोडे. मी मानी पडतो, साहेब ना जोडे चल.
हे बघ, चालतो.
चल.
बरोबर.
अरे जाऊ दे.
तू साहेब ना जोडे चाल रे.
ते बघ, चाल. बेंचोद तो काय.
तू साहेब ना जोडे चाल.
अरे.
चल.
दारू पिऊन गाडी चालवशी मादरचोद.
बेंचोद.
चल साहेब ना जोडे.
अरे.
तुला देखा मी आणि बटसू.
आणि एकच.
हा.
जाऊ दे ना बाबा.
तू जाऊ दे नाही, तू चाल साहेब ना जोडे.
अरे जाऊ दे.
तू साहेब ना जोडे चाल रे.
जाऊ दे ना बाबा.
नाही, नाही.
ए, जाऊ दे.
ए, एक मी डायरेक्ट मारी बटसू. मी मारी बटसू तुले.
नाही.
हा? ड्रायव्हर आहे. घे, घे साहेबांजवळ. तू चाल रे, मी आणि बटसू डायरेक्ट. दारू पिऊन 100 मुलं बसता कॉलेजचे, कॉलेजचे मुलं. तू चाल रे, तू कशाला चाल?
अरे जाऊ दे ना बाबा.
तू चाल. सुधरता ना तुला, तू साहेबांजवळ चल. सुधरता याला चालायचं सुधरता, ड्रायव्हर आहे. कुठं साहेब, कुठं?
काय रा? मी देव के दोला.
मारा, मारा.
मारो काही ना.
कुठं साहेब, कुठं?
जाऊ दे ना बाबा. जाऊ दे ना बाबा.
मारू नको रे.
ना, जाऊ दे.
तू साईड हो, तू मारू नको.
जाऊ दे बाबा. अरे तू ना.
चालता येते तुला?
काय तुला?
काय?
सुधरी आहे का तुले? अरे तू रोज येत मी तुला.
चाल. अरे, कॉलेजचे मुलं बसले होते बसमध्ये.
आणि आता बी जाताना त्या कॉलेजना पोरी पुऱ्या घाबरत बिचारा.
हा? चालता येतंय तुला? स्वतःला चालता येत नाही आणि गाडी चालवतोय हा दारू पिऊन.
गाडीमध्ये.
लाज वाटायला पाहिजे ना तुला.
जाऊ दे.
अरे तुला लाज वाटायला पाहिजे, 100 लोकांचा जीव असतो तुझ्या हातात.
मग का रे? आज
अरे तू नोकरी करतोय तू. चालता नाही येते तुला, सुधरताय तुला.
तो मेला.
तू बाबा मारून बसेल तो.
हात नाही लावा.
बाप.